त्याच्यामध्ये काय केलंय, हे जा जयेशकडे द्या, हे जयेशकडे द्या, वाचायचं राहिलं माझं, जाताना वाचतो.
आपल्याला हे करावं लागेल, असं असा एखादा फोटो बिटो काढावा लागेल,
हां, काय म्हटलं?
असा एखादा फोटो पण काढावा लागेल.
कशा घ्यायचं जाऊ ना दुसरं.
ठीक आहे, बाकीच्या एक खुर्ची ठेवा फक्त, बाकी काढून घ्या. बाकी हा एक घ्यायला सांगा. आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे, त्यासाठी काही विषय बोलायचं काय म्हणत नाही.
संकल्प पत्र
करायचं सुरू. तुम्ही स्क्रोल म्हणल्याशिवाय म्हणणार नाहीत ना, आम्ही बघायला यांच्याकडे. ओके,
एकच
सुरू झालं लाईव्ह. सर्व पत्रकार बंधूंचे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं रोजच भेटणार आहोत, हा संकल्प आमचा होता आणि त्याच अनुषंगानं आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ह्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जे संकल्पपत्र काल जाहीर झाले, प्रसिद्ध झाले, त्या संकल्पपत्राच्या अनुषंगानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणा जगजीतसिंह पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी राणादादांना विनंती करतो की आपण उपस्थित सर्व पत्रकार बांधवाशी संवाद साधावा.
नमस्कार, आपल्या सर्वांचं मी देखील स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीने एक मोहीम राबवली होती. पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या भागातून लोकांच्या अपेक्षा काय आहेत, आकांक्षा काय आहेत या अनुषंगाने माहिती मागितली होती. आपल्याच या प्रतिष्ठान भवनमध्ये एक महिन्याभरापूर्वी या मोहिमेची सुरुवात आपण केली होती, शुभारंभ केला होता. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातनं लोकांनी त्यांचे विचार मांडले आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्र दोन हजार चोवीस हे बनवलेलं आहे आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेकडनं आलेले जे विषय होते ते घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी साधारण पंचवीस जे महत्त्वाचे प्रमुख मुद्दे आहेत हे आपल्यापर्यंत आम्ही एका पत्रकाच्या द्वारे पोचवतोय आणि त्या पंचवीसमध्ये काही आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने, आपल्या भागाच्या दृष्टीने जे जास्त महत्त्वाचे वाटतात अशा बारा मुद्द्यांच्या बाबतीमध्ये मी काही विचार मांडणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लाडकी बहीण योजना ही अतिशय यशस्वी अशी योजना आपल्या राज्यामध्ये राबवली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून करोडो महिलांपर्यंत प्रत्यक्षात पैसे जे आहेत ते पोचलेले आहेत. दुर्दैवाने विरोधक या बाबतीत काही गैरसमज पसरवत होते. योजनेच्याबद्दल ती योजना तात्पुरत्या स्वरूपातली आहे, काही महिनेच चालेल, तिजोरीवरती खूप ताण पडतोय वगैरे वगैरे सांगण्यात आलं होतं. परंतु दुसरीकडे याच विरोधकांनी आम्ही निवडून आलो तर दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ, खटाखट खटाखट असं सांगितलं होतं. म्हणजे विरोधाभास जो आहे तो स्पष्टपणे जाणवतो. आणि यात थोडं बारकाईने आपण जर बघितलं तर तेलंगणा राज्यामध्ये गतवर्षी निवडणुका झाल्या, काँग्रेसचं सरकार तिथे निवडून आलं. त्यांनी गृहलक्ष्मी नावाची योजना दर महिन्याला अडीच हजार रुपये माता भगिनींना देण्याबाबतची जाहीर केली होती. गेल्या सहा महिन्या याची जरूर आपण माहिती घ्यावी आणि जनतेपर्यंत पोचवावी ही मला आपल्याला विनंती आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, सरकार ही योजना कायम ठेवेल आणि त्याच्यामध्ये वृद्धी करेल. त्या अनुषंगाने संकल्प पत्र दोन हजार चोवीसमध्ये पहिला जो मुद्दा घेतला आहे तो हाच आहे की पंधराशेवरनं ही रक्कम जी आहे ती एकवीसशे केली जाणार आहे, म्हणजे वर्षाला पंचवीस हजार दोनशे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला पंचवीस हजार दोन रुपये मिळणार आहेत. याच्याच बरोबरीने जे निराधार आहेत त्यांना जी रक्कम दिली जायची त्याच्यामध्ये देखील जो काही सन्मान निधी दिला जातो तो महिन्याला एकवीसशे करण्याचा संकल्प जो आहे तो त्या महायुतीने, भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. शेतकऱ्यांना मिळणारं कर्ज जे आहे ती सन्मान निधी जो बारा हजारचा आहे.